नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, या नीट परीक्षेच्या मॅटरमध्ये वेळोवेळी काय जे अपडेट्स येतात ते मी आपल्यापर्यंत प्रामाणिकपणे पोहोचण्याचा प्रयत्न मागच्या 8-15 दिवसापासून करतो आहे. त्यामुळं अनेक विद्यार्थी व पालकांना त्याचा बऱ्यापैकी आधार वाटतो आहे, त्यांचं टेन्शन काही अंशी कमी होतं आहे आणि जे मुलांनी मेहनतीनं मार्क्स मिळवलेत, कष्ट करून मार्क्स मिळवलेत, त्या मुलांना कुठेतरी त्यामुळे आशा निर्माण होते. आता मुळामध्ये व्हिडिओ बनवण्यामागचं एकच कारण आहे, कारण गेली आपण 6 वर्षापासून प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भानं काम करतो. नीट परीक्षा झाल्यानंतर पुढची जी काय फॉर्म भरणे, काउन्सिलिंग करणे, पालकांना मार्गदर्शन करणे, कॉलेजच्या बाबतीतली माहिती देणे, त्याची फीस किती असेल, फॉर्म कसे भरायचे, कागदपत्र कुठले लागतात, ही सगळी माहिती प्रामाणिकपणे देऊन अनेक विद्यार्थ्यांचे ॲडमिशन आतापर्यंत आम्ही केलेले आहेत. काल जो आपण व्हिडिओ पोस्ट केला त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या व्हिडिओला खाली काही कमेंट आल्या आणि त्या कमेंट अशा होत्या की तुम्ही फार गोलमाल बोलताय, तुम्ही पण पैसे खाल्लेले दिसतायत. तर ह्या कमेंट करणाऱ्या व्यक्तींना मी त्या ठिकाणी रिप्लाय दिलेला आहे, माझा मोबाईल नंबर दिलेला आहे. मुळामध्ये ज्या लोकांनी अशा पद्धतीच्या कमेंट केल्या त्यांनी कदाचित माझ्याविषयी पूर्ण माहिती घेतलेली नाही. गोरगरीब शेतकरी, ग्रामीण भागातील गरीब विद्यार्थ्यांना सातत्यानं मदत करायचं कार्य मी केलेलं आहे. हे मला जाहीरपणे सांगायची काही गरज नाही. अनेक विद्यार्थी याचा विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे. त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असतात, त्यांचं सहकार्य माझ्या पाठीशी असतं आणि दरवर्षी माझ्याकडे भरपूर विद्यार्थी एनरोल होतात. त्यांची प्रक्रिया पूर्ण करून देण्याचं काम मी सातत्यानं करतोय. हे नव्यानं मला या ठिकाणी सांगायची गरज नाही. परंतु जे कधीतरी माझा व्हिडिओ पाहतात आणि त्या व्हिडिओला चुकीच्या पद्धतीनं कमेंट करतात त्यांना उत्तर देण्यासाठी आपण हा व्हिडिओ केलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी कष्टाने मार्क्स मिळवले त्या विद्यार्थ्यांच्या मेहनतीवर असं कसं पाणी फेरलं जाऊ शकतं, ह्या पद्धतीचं मत मी त्या ठिकाणी व्यक्त केलं. भारतीय राज्यघटनेने प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. व्यक्ती स्वातंत्र्यानुसार त्याला त्याचं मत मांडायचा अधिकार दिलेला आहे. आणि माझे व्हिडिओ नॉर्मली कुठेही अवास्तव माहिती देणारे, पालकांना टेन्शनमध्ये आणणारे किंवा चुकीच्या पद्धतीनं मार्गदर्शन करणारे कधीही नसतात. किंवा मी अजून सांगेल, यूट्यूबच्या माध्यमातून खूप सारे व्ह्यूज मिळाल्यानंतर पैसे कमवायचे हाही माझा उद्देश कधीही नसतो. मुळात मी जर व्हिडिओ नाही बनवले तरी मला फरक पडत नाही, कारण सातत्यानं 500, 600, 700 ॲडमिशन माझ्याकडे येतात, त्यांची प्रक्रिया मी पूर्ण करतो. त्या माध्यमातून माझंही 2 पैशाचं अर्निंग होतं. त्या माध्यमातून मला मिळालेल्या पैशातून मी टॅक्स भरतो, इनडायरेक्टली देशाच्या विकासात मी हातभार लावतो.
आणि मला कोणी नोकरी दिलेली होती का? तर नाही. मी स्वतः हा व्यवसाय निवडलेला आहे. हे माझं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे. तुम्हाला जर माझे विचार पटत नसेल तर तुम्ही व्यवस्थित भाषेत कमेंट करू शकता, तुम्हालाही ते स्वातंत्र्य आहे. परंतु चुकीच्या पद्धतीनं काहीही माहिती नसताना चुकीच्या कमेंट करणं हे संयुक्तिक नाही. ज्या व्यक्तींना माझ्याशी बोलायचं आहे, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये माझा मी नंबर शेअर केला आहे. जे कोणी चुकीच्या पद्धतीने कमेंट करते, कृपया तुम्ही पण तुमचा नंबर शेअर करा, मी स्वतः कॉल करतो तुम्हाला. कृपया तुम्हाला जे व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे त्याचा गैरवापर करू नका, दुसऱ्याबद्दल माहिती नसताना चुकीच्या कमेंट करू नका. आणि तुम्हाला खूपच वाटत असेल की सरांशी एकदा बोलायचं आहे प्रत्यक्ष किंवा फोनवर, तर तुम्ही मला फोन करा, माझा नंबर आहे तुमच्याकडं. परंतु मी जे मत व्यक्त केलं ते माझा अनुभव आहे. मी गेली कित्येक वर्ष या क्षेत्रात काम करतोय, तर त्याचा अनुभव मी पालकांना शेअर करतोय, पालकांच्या हितासाठी शेअर करतोय, मुलांचं टेन्शन कमी व्हावं म्हणून शेअर करतोय. आणि कुणीतरी उठणार आणि काहीतरी कमेंट करणार, तुमच्यात एवढा हिंमत आहे, एवढा दम आहे, तर तुम्ही तुमची मार्कशीट टाका ना की माझ्या मुलाला 600 मार्क होते आणि तो 700वाला होता आणि त्याला एम्स दिल्ली मिळत होतं, पण ते आता या फ्रॉड झाल्यामुळे मिळत नाही आहे. मी चुकीच्या झालेल्या गैरप्रकाराची कधीही समर्थन केलेलं नाही. जे चुकीचं आहे ते चुकीचंच आहे, मी त्याची बाजू कधीही घेतलेली नाही. परंतु कुणाला तरी वाटेल काहीतरी चुकीची कमेंट करणार आणि मग जे तर रिनीट होणार. अरे बाबा, रिनीट होणं काय तुमच्या माझ्या हातात आहे का? आपण कोण आहे? अहो, माझे साधे अजून 24-25 लाख 25,000 सबस्क्रायबर नाही आहेत. 10-12 हजार, 15,000, 20,000 लोक व्हिडिओ पाहतात. अहो, 24 लाख मुलांनी परीक्षा दिली, 24 लाख. इमॅजिन करा, 24 लाख विद्यार्थी या परीक्षेला ॲपियर होते. त्यातले 13-14 लाख मुलं क्वालिफाय झालेले आहेत आणि त्यातून आता पुढची ॲडमिशन प्रक्रिया होणार आहे आणि याचा निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालय घेणार आहे. तुम्ही आम्ही कोण आहे? यूट्यूबला कमेंट टाकली आणि म्हणजे झालं का सगळं? आपण पंतप्रधान आहे का भारताचे की आपण म्हणलो तसं होईल व्हायला? अहो, मेजॉरिटी आहे. एका बाजूला समजा या प्रक्रियेत, या घोटाळ्यात 100, 200, 400, 500, 1000 मुलांचा सहभाग असेल तर त्यांच्यावर कारवाई होईल ना. जेव्हा सुरुवात झाली तेव्हा पटनापासून झाली, मग गोधरापर्यंत गेलं, मग आता लातूरपर्यंत आलं. तर ज्या लोकांनी याच्यात चूक केलेली आहे किंवा जे लोक याच्यात इन्व्हॉल्व आहे, ज्यांनी पैसे देऊन मार्क वाढवून घेतले, मग ते विद्यार्थी असतील, त्यांचे पालक असतील, यांना मदत करणारे लोक असतील, शिक्षक असतील, क्लासवाले असतील, कुणीही असतील, ते कुणी सुटणार नाही. कारण सगळा ऑथेंटिक डेटा शासनाकडे असतो, कॉल रेकॉर्ड असतात, व्हॉट्सअपवरचे डिटेल असतात, सगळं त्यांना काढता येतं. तुम्ही कुणाला गाफील समजू नका. शासन एवढं जे करतंय, शासनाला शिवाय द्यायलेत. अरे बाबा हो, मला फार खोलात जायचं नाही आहे. कृपया फक्त मी एवढंच सांगतो, हे व्हिडिओ बनवणं पालकांच्या सोयीसाठी, त्यांना आधार देण्यासाठी मी बनवतो. जर तुम्हाला तुमचं मत व्यक्त करायचं आहे तर तुम्हाला तो अधिकार आहे, तुम्ही व्यवस्थित भाषेत ते नक्की व्यक्त करा. तुम्हाला कुणी थांबवलेलं नाही आहे, अडवलेलं नाही आहे. परंतु चुकीच्या पद्धतीनं माझ्यावरच आरोप करणार हे बरोबर नाही. आणि जर तुम्हाला माझ्यावर आरोप करायचे तर तुमचा मोबाईल नंबर द्या बाबा, मला फोनवर बोला, मी फोनवर बोलतो तुम्हाला. म्हणजे तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही बोलणार सोशल मीडियावर. दम असेल तर माझा नंबर आहे ना, मला फोन करा, मी बोलतो ना तुम्हाला. त्याच्यात असं एक कमेंट अशी आहे की तुम्ही पण पैसे घेऊन काहीतरी काहीतरी केलं असं कमेंट होती. अवकातीत राहा, अवकातीत राहून बोला. मी प्रामाणिक माणूस आहे, कष्टाने मोठा झालो आहे, शून्यातून एवढं मोठं विश्व उभं केलं आहे, एवढे सारे लोकांचे, पालकांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. तुम्ही कोण यूट्यूबला येऊन कमेंट करणार आहे? तुम्हाला मी एका मिनिटात ब्लॉक करू शकतो, पण तुम्हाला ब्लॉक केल्यानंतर तुम्हाला वाटेल अर हे घाबरला आपल्याला. घाबरणारा नाही मी. तुमचा नंबर असेल तर तुम्ही मला नंबर द्या. आणि चुकीच्या कमेंट केल्या प्रकरणात सायबर क्राईममध्ये मी तुमच्या विरोधात तक्रार करू शकतो की यांनी चुकीची कमेंट करून माझी मानहानी केली म्हणून. काय पुरावा आहे तुमच्याकडं चुकीची कमेंट करताना? म्हणजे तुमच्या लेकराला कमी गुण मिळाले म्हणून रिनीटचा बँड वाजवता तुम्ही, आणि ज्यांनी कष्टाने मार्क्स मिळवले त्यांचं काय? अरे हजारो विद्यार्थी असेत, ते म्हणतात आम्हाला 300च मार्क आहे, BDS भेटलं चालेल, BHMS भेटलं चालेल, पण आम्हाला रिनीट नको. कोणीतरी काहीतरी कुठून तरी आकडेवारी काढून लागतं टाकतं की 13.5 लाख मुलांची परीक्षा क्वालिफाय, तेवढ्याचीच परीक्षा घ्या. का बरं? म्हणजे बाकीच्यांवर अन्याय नाही होणार का? तुम्ही कसं का म्हणू शकता 13.5 लाख मुलांची परीक्षा घ्या? मग तुम्ही अभ्यास करून सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचायचं होतं आणि ती जज व्हायचं होतं आणि मग निर्णय द्यायचा होता. आपली अवकात काय, आपण बोलतो काय, आपली कॅपॅसिटी काय, कशाला बोलायला लावता मला? माझे व्हिडिओ पाहायचे नाहीत नका पाहू, तुम्हाला निमंत्रण दिलं आहे का व्हिडिओ पहा म्हणून? चुकीच्या पद्धतीने कमेंट केल्यानंतर अजिबात सोडलं जाणार नाही, कृपया लक्षात घ्या. म्हणजे माणूस विद्यार्थ्याच्या भल्यासाठी, हितासाठी काहीतरी चार गोष्टी सांगायला लागलं तर त्याला तुम्ही अशा पद्धतीनं चुकीचा कमेंट करणार का? आणि यूट्यूबवर चुकीचे व्हिडिओ पोस्ट करून व्हायरल करायचे आणि पैसे कमवायचे हा माझा धंदा नाही. पालकांची, विद्यार्थ्यांचे प्रेम आहे, भगवंताचा आशीर्वाद आहे. लोक माझ्या ऑफिसला येतात, माझ्याशी प्रत्यक्ष भेटतात, माझ्याशी बोलतात. माझ्याशी बोलल्यानंतर त्यांना जर पटलं की ही प्रक्रिया आम्ही करून देतो, हे फॉर्म भरून देतो, हे कॉलेज टाकून देतो, हे सगळं मदत करतो, हे जेव्हा त्यांना पटतं तेव्हा आम्ही फीस भरायला लावतो. आमच्याकडं पैसे अगोदर फीस भरा मग मला भेटा अशी पद्धत नाही आहे. पहिले येऊन माहिती घ्या, तुम्हाला सगळं समाधान झालं तर मग पैसे भरून ॲडमिशन घ्या, ही पद्धत आहे आमच्याकडं काउन्सिलिंग प्रक्रियेसाठी.
त्यामुळं जे चुकीच्या पद्धतीने कमेंट करतात कृपया याची नोंद घ्या. चुकीच्या पद्धतीच्या कमेंट याच्यापुढे केल्या तर रीतसर तुमच्या विरुद्ध तक्रार केली जाईल. आणि सगळे स्क्रीनशॉट चुकीच्या कमेंट केलेले सगळे स्क्रीनशॉट मी काढून ठेवलेले आहेत. तुम्हाला रिनीट घ्या म्हणायचं आहे म्हणा, माझं यूट्यूब चॅनल फार छोटं आहे. आज ज्या ज्या यूट्यूब चॅनलचे जे TV channels आहे त्यांचे 2.5-2.5, 3-3 करोड सबस्क्रायबर आहे. त्या तिथं करा ना तुम्ही, हे तुमची मोहीम राबवा. मी जे पालकांना, माझे जे मराठी पालक आहेत, जे मराठी व्ह्युअर्स आहेत, त्यांना थोडं दोन शब्द मी मार्गदर्शन काय केलं तर तुमच्या बुडाला मिरची लागली. अरे तुमच्या लेकरांनी किती मार्क घेतले ते पण सांगा ना तिथं कमेंट करून. 600 मार्क्स घेतलेला मुलगा पण म्हणतो मला रिनीट नको, ज्याला 200-250 पण पडले तो पण म्हणतो मला रिनीट नको. मग तुमचा मुलगा काय नॉन क्वालिफाय का? 100 मार्क घेतलेला आहे का? तसंच काहीतरी असेल तेव्हा तुम्हाला एवढा जळफळाट होरायला. यापुढं अशा पद्धतीच्या कमेंट यूट्यूबला करायच्या नाही. आणि तुम्हाला बोलायचं आहे, तुम्हाला व्यक्त व्हायचं आहे, तुम्ही माझ्याकडे व्यक्त व्हा. माझा नंबर मी तुम्हाला दिलेला आहे. यूट्यूबला प्रत्येक व्हिडिओमध्ये माझा नंबर मी शेअर केला आहे, इथं पण करतो. पालक म्हणून तुमच्या काही भावना असू शकतात, मी समजू शकतो. कारण एखाद्या मुलाला कमी मार्क आले तर त्याला त्याचं वाईट वाटू शकतं किंवा तो क्वालिफाय नाही झाला तर वाईट वाटू शकतं, साहजिक आहे. भावना स्वतःचं तुमचं लेकरू आहे, तुम्हाला वाईट वाटू शकतं. अहो पण मी परत सांगतो, महाराष्ट्र हे क्लोज स्टेट आहे. तुमच्या ऑल इंडियामध्ये जर कुणी घोटाळा करून मार्क घेतले असतील तर त्याचा डायरेक्ट संबंध महाराष्ट्राशी नव्हता. पण आता लातूर पॅटर्नचं जे काय लातूरचं कनेक्शन उघडकीस आलं आहे, तर त्यात जे इन्व्हॉल्व आहेत, गुंतलेले आहेत, त्या सगळ्यांवर कडक कायदेशीर कारवाई होईल आणि ती केली जावी, हा माझा पण विषय आहे. परंतु तुम्ही मी मत व्यक्त केलं आणि तुम्ही मला टार्गेट करायले तर हे कितपत योग्य आहे? व्हिडिओ बनवून माझा काय फायदा आहे? व्हिडिओ बनवून मला पैसे मिळत नाहीत. माझे 24-25 हजार सबस्क्रायबर आहे फक्त. माझं फक्त एकच कार्य आहे की विद्यार्थी व पालकांना आधार दिला जावा, त्यांना योग्य माहिती द्यावी. एवढ्या सगळ्या टेन्शनच्या काळामध्ये कुठेतरी त्यांचं टेन्शन हलकं व्हावं. चांगले मार्क्स मिळून जर ह्या सगळ्या वातावरणामुळे एखाद्या विद्यार्थ्यांना सुसाईड केली तर त्या पालकाचं, त्या कुटुंबाचं तर आयुष्य उद्ध्वस्त होईल ना हो. मग मी जर चार शब्द महत्त्वाचे मार्गदर्शन म्हणून केले आणि त्या व्हिडिओमुळे त्या मुलाला आधार वाटला तर यात गैर काय? चुकीचं तर काही करत नाही आहे. त्यामुळं सर्व जे चुकीच्या कमेंट करतायत अशा सगळ्या विद्यार्थ्यांना, पालकांना माझी विनंती आहे की कृपया चुकीच्या कमेंट करू नका. तुम्हाला काय बोलायचं आहे माझ्या नंबरवर मला फोन करा, 9481121212, 9481121212 या नंबरला तुम्ही मला फोन करा. तुमच्या भावना तुम्ही नक्की व्यक्त करा. तुमच्या बाजूनं मला काय बोलायचं असलं, तुम्ही मला सांगितलं की सर हे आमच्यावर अन्याय हा झालेला आहे, ते पण मी मांडल, कारण मी विद्यार्थी व पालकांमुळंच मोठा झालेलो आहे.
त्यामुळं सगळ्या चुकीच्या कमेंट करणाऱ्या पालकांनी या सगळ्या विषयाची नोंद घ्यावी. आणि दुसरं, 1563पैकी काहीतरी 813 मुलांनी का काहीतरी परीक्षा दिली. बाकीच्या मुलांनी जो आहे तो स्कोअर त्यांनी ॲक्सेप्ट केलेला आहे. जे त्यांना ग्रेस मार्क्स मिळाले होते ते त्यांनी ग्रेस मार्क्स न घेता जो ॲक्च्युली त्यांचा स्कोअर येतो त्यांनी ॲक्सेप्ट करून परीक्षेला सामोरे गेलेले नाही आहे. राहिलेल्या मुलांनी ज्यांना कॉन्फिडन्स होता ते सगळे मुलं 813 मुलं काहीतरी परीक्षेला अपियर झाले होते. आपण सगळ्या जे पुढचे जे विषय आहेत ते त्या संदर्भानं पॉझिटिव्ह राहूयात. 30 तारखेला रिझल्ट येईल, आपला रिवाईज स्कोअर कार्ड आपल्याला उपलब्ध होईल आणि त्या माध्यमातून मग पुढच्या प्रक्रियेला आपण जाऊया. तुर्तास ज्या मुलांची याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असेल, विद्यार्थ्यांची असेल, पालकांची असेल, त्यांच्यावर कारवाई व्हावीच या मताचा मी सुद्धा आहे. कोणत्याही विद्यार्थ्यावर अन्याय होऊ नये. कुणी चुकीच्या पद्धतीनं गुण मिळवले असतील, मार्क मिळवले असतील, पैसे देऊन मार्क्स घेतले असतील, अशा विद्यार्थ्यांना कायमस्वरूपी या परीक्षेतून बाहेर करावं ही माझीसुद्धा भावना आहे, माझीसुद्धा असंच मत आहे. कारण ज्या मुलांनी कष्टाने मार्क घेतले किंवा ज्यांनी खूप कष्ट केले पण ठीक आहे कमी स्कोर आला, अशा मुलांवर कुठल्या परिस्थितीत अन्याय होऊ नये याच भावनेचा मी आहे. कोणत्याही चुकीच्या गोष्टीचं समर्थन मी कधीही केलेलं नाही, याच्यापूर्वी पण नाही, आता पण नाही, पुढेही करणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे. त्यामुळं मला माझ्याप्रती माझ्याविषयी काही कमेंट करताना कृपया माझं काम समजून घ्या, माझा जे काय ओव्हरऑल आतापर्यंत कार्य आहे ते समजून घ्या आणि मग कमेंट करा. कारण नॉर्मली सोशल मीडियावर कमेंट करणं खूप सोपं आहे, आपण समोरचा माणूस कोण आहे, तो किती कष्टाने मोठा झाला आहे, त्यांनी काय काय कुणाला मदत केली हे पण तुम्हाला माहिती असलं पाहिजे. ठीक आहे, सो सगळ्यांना विनंती आहे कमेंट करताना काळजीपूर्वक करा. ठीक आहे, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.